नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
ससाने नगर येथे सावली फाउंडेशनच्या वतीने सन्मान कार्यदक्ष अधिकाऱ्यांचा सुसंवाद नागरिकांचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सावली फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश ससाने यांनी केले होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे, ट्रॅफिक पोलीस निरीक्षक सय्यद, अतिक्रमण उपायुक्त माधव जगताप व घनकचरा व्यवस्थापक सह आयुक्त ज्ञानेश्वर मोडक आदी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी सर्व उपस्थित अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन नागरिकांशी सुसंवाद साधला व सर्व अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या सर्व समस्यांचे निवारण करण्याचे आश्वासनही दिले.
उपस्थित सर्व नागरिकांना, या कार्यक्रमाचं निमित्त खरं तर सुरुवात तांबे साहेबांकडनं झाली. म्हणजे आधी असं वाटलं की तांबे साहेबांचा सत्कार करावा, कारण त्याचं कारण असं सांगतो की गेल्या एक तीन चार महिन्यापासून साहेबांची नियुक्ती ह्या परिसरात झाली. या परिसरामध्ये बऱ्यापैकी खूप अडचणी आहेत. अडचणी नाही असं शहरच नसतं आणि असं जीवनच नसतं. अडचणी असतात, त्याच्यावरती काम करताना नाण्याला दोन बाजू असतात, एक छापा आणि काटा. जर एखाद्या नाण्याला दोन बाजूनी छापा छापला गेला तर तो नाणं खोटं ठरतं. मग प्रशासन आणि नागरिक यांची सांगड घालायची आणि ती सांगड जर चांगली जुळली तरच तो गाडा चांगला चालतो. आजकाल वाढदिवसांचं फॅड निघालंय, रात्री बारा वाजताच शेकडो मुलं गाड्यांमध्ये पुंगळ्या काढून फिरत असतात, केक एकमेकांना लावत असतात, त्यातनं शांततेचा भंग होत असतो. त्याच्यावरती बऱ्यापैकी प्रमाणामध्ये तांबे साहेब आल्यानंतर खूप फरक पडला. म्हणून कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला फक्त त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बुके देणं आणि समाजापुढं त्यांचं काम आणणं. आता ह्या कार्यक्रमाचा उद्देश दोन्ही आहे साहेब. मी आज तक्रारी पण मांडणार आहे आणि तुमचं कौतुक पण करणार आहे. ट्रॅफिकच्या अडचणीतनं आपण कधी सुटू शकणार नाही, कारण त्याला कारणीभूत आपण स्वतःच आहोत. स्वतः खूप बेशिस्त आहोत. असा एकही हात वर करायला सांगितलं ना की तू नियम तोडला नाही असं कोणी हात वर करा.
माझ्या एकोणतीस तीस वर्षाच्या सर्व्हिसमधलं सगळ्यात बिझी पोलीस स्टेशन मी सध्या अनुभवतोय. साधारणतः भविष्यामध्ये या पोलीस स्टेशनची तीन पोलीस स्टेशन होणार आहेत, जे गव्हर्नमेंटकडे प्रपोजल सबमिट झाले. आणि योगेश बापूंनी जे सांगितलं की दीडशे पोलीस दररोज मिळतात, म्हणजे साधारणतः पन्नास पोलीस दिवसाला आणि रात्री दिवसा पन्नास पोलीस. सहा महिने झालेत आता मला येऊन, आणि ह्या सहा महिन्यामध्ये मी आत्ता गेल्या एक महिनाभरापासून असं अनुभवतोय की माझे कलिग पी आय सय्यद आणि माझ्या उजव्या बाजूला बसलेले जगताप साहेब, असं एक आमचं एक चांगलं वेवलेंथ जुळून आलेली आहे. ट्रान्सपरंट राहायचं हा एकमेव उद्देश घेऊन मी सकाळी घरातून बाहेर पडतो आणि त्या दिवशी जर आपलं काम चांगलं झालं तर नक्कीच मला शांतपणे झोपही लागते. वर्षाला ह्या वर्षी म्हणजे दोन हजार अठरामध्ये पंधराशे आठ गुन्हे दाखल झालेत माझ्याकडे. महाराष्ट्रामध्ये एवढं एवढे गुन्हे कोणत्या पोलीस स्टेशनला दाखल होत नाही. मी मुंबई करून आलेलो आहे, मुंबईला सुद्धा एवढं मोठं पोलीस स्टेशन नाहीये. पुण्यामध्ये तर नाहीच आहे, पण मुंबईला सुद्धा एवढे लोकसंख्या असलेलं, एवढे गुन्हेगारी असलेलं कोणतंच पोलीस स्टेशन नाहीये. आणि आम्ही आमचा प्रयत्न करतोय की मॅक्झिमम कंट्रोल ठेवून चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्ही लोकांना सेवा देऊ शकतो.
या दोन महिन्यापूर्वी आलेलो असताना पाहिलं या ठिकाणी की पुणे शहरामध्ये सर्वात महत्त्वाचं डिव्हिजन आणि सर्वात हेवी डिव्हिजन हे दिसून आलेलं आहे. या ठिकाणी Solapur Pune road, Solapur Satara road, Solapur Saswad road, Pune Saswad road असे तीन रोड आहेत आणि या ठिकाणी वाहनांची वर्दळ जास्त आहे, लोकसंख्या जास्त आहे, तितक्याच प्रमाणात वाहनं जास्त आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या वाहन चालक नागरिकाकडून बेशिस्त वाहतूक होत असते. पुणे आणि सोलापूर रोडला जे रविदर्शनला गाड्या थांबतायत त्या ठिकाणी आम्ही दोन कर्मचारी सतत नेमत असतो. पोलीस स्टेशनचे देखील कर्मचारी असतात त्या ठिकाणी आणि आम्ही संयुक्त कामगिरी करून रोज त्या ठिकाणी डबल पार्किंग गाड्या होणार नाहीत, म्हणजे डबल पार्किंग झाले की त्यावर लगेच कारवाई करतो किंवा अनाऊन्सिंग पी ए सिस्टीमद्वारे अनाऊन्सिंग करून रात्री बारापर्यंत आमचे कर्मचारी त्या ठिकाणी थांबून सिंगल पार्किंग थ्रू ते लोकांची सोय व्हावी या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी डबल पार्किंग करू न देता, वाहतुकीला अडथळा होऊ न देता आम्ही ते आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो. माझी एकच विनंती आहे, सर्वांनी स्वयंशिस्त बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघितलं, वैदवाडी चौकामध्ये आमची डिव्हिजन आहे, आमचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी रजनीगंधा हॉटेलकडून ॲक्च्युली त्या ठिकाणी रॉंग साईड आहे ती, आम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे no right turn, left turn, no entry, तरीसुद्धा तरीसुद्धा कंटिन्यू एका सिग्नलच्या वेळेस दहा ते पंधरा वाहन चालक येतात त्या ठिकाणी. आम्ही अडवलं की आम्हाला आरेरावी करतात, तिथं आमचा कर्मचारी एकटाच असतो, मग तो कर्मचाऱ्याला ऐकलं नाही की ते माझ्याकडे घेऊन येतात, मग त्यांना दम दिला, त्यांच्याकडनं तडजोड शुल्क स्वीकारली, मग आम्ही इथंच राहतो, आम्ही इथलेच राहतो, तुम्ही कसे का अडवता, असा विषय निघतो. प्रत्येक वेळेस वादविवाद. तुम्ही आमचे कान, नाक, डोळे सर्व काही आहात. जे तुमची तक्रारी तुम्ही जर सांगितलं व्हॉट्सअप थ्रू तर आम्ही तुरंत लगेच पोलीस पोलीस पाठवू, कारवाई करून घेऊ, लगेच रिप्लाय पण देऊ आपल्याला. आणि आम्ही हे सध्या करत आहोत, ट्विटर माध्यमातून आणि व्हॉट्सअप माध्यमातून लगेच रिप्लाय देतो आम्ही. कुठे सिग्नल बंद पडला किंवा कुठं एखाद्या अनधिकृत व्यवसाय चालू आहे किंवा अनधिकृत वाहतूक चालू आहे तर तुम्ही लगेच आम्हाला व्हॉट्सअप थ्रू कळवू शकता, आम्ही लगेच रिप्लाय देऊन कारवाई करू शकतो.
सगळ्यात जास्त काळ जर मी कुठल्या वॉर्ड ऑफिसला काम केलं असेल तर ते वॉर्ड ऑफिस हडपसर आहे.
म्हणजे मला कधीही या वॉर्ड ऑफिसमध्ये कुठल्याही माननीयांचा आणि नागरिकांचा कुठल्याही प्रकारे त्रास त्रास झालाच नाही आणि निश्चितपणे चांगली सेवा मला हडपसरसाठी देता येऊ शकली. ऑफिसमध्ये जो कंटिन्यू फ्लो चालू असतो आमच्याकडे, त्या फ्लोमध्ये बाहेर उजेड आहे की अंधार आहे हा काही कळत नाही आणि सतत त्या कामामध्ये आम्ही ते गर्क असतो. आणि मी आपल्याला खात्री देतो की शहरामध्ये ज्या पद्धतीने कारवाई चालू आहे, हडपसर आम्हाला अतिक्रमण मुक्त करायला फारसा काही काळ लागणार नाही, कारण तांबेसाहेब धडाडीचे आहेत, सय्यद साहेब धडाडीचे आहेत आणि आमच्या सगळ्यांची धडाडी ही एवढी जोरात आहे की त्याला पाठबळ आमच्या सगळ्या सभासदांचं आहे. आमचा नागरिक हा आनंदी राहायला पाहिजे, त्याला चांगल्या पद्धतीने रस्त्यावरून चालता आलं पाहिजे, गाडी चालवता आली पाहिजे. आम्ही एक पंधरा दिवसातच हडपसर चांगल्यापैकी क्लीन करू याची आम्हाला म्हणजे जाणीव आहे आणि आम्ही हा असा शब्दही आपल्याला या ठिकाणी देतो. हे स्वच्छ सर्वेक्षण सुरू झालेलं आहे आणि मोळक साहेबांचं फार अतिशय काम शहरामध्ये आता आम्ही एकत्रितही काम करतोय, खूप चांगलं काम चालू आहे. स्वच्छ सर्वेक्षणासाठी टीम शहरात आलेली आहे आता आणि त्याचंही काम सुरू झालेलं आहे. याबाबत माहिती आपल्याला देतील.
आपल्या सगळ्यांना कल्पना की ही जी मागणी होती की सर्व भागामध्ये पुणे शहरामध्ये प्रोजेक्ट झाले पाहिजे. पहिली गोष्ट अशी आहे की कचऱ्यासाठी सक्सेस किंवा जे तंत्र आहे ते असं कुठंच प्रूव्हन नाही आहे. ट्रायल आणि एरर बेसिसवर सगळे सगळे काय म्हणतात त्याला शहरं, जगातले देश हे प्रयत्न करतात आणि सगळेजण फक्त एकच विचार करतात की फक्त कचरा जाळणे, इन्सुलेशन हाच एक उपाय आहे आणि तो ते करतात. पण पुणे शहर एकमेव असं आहे की याच्यामध्ये अनेक पर्याय आपण हाताळले आणि ते वेगवेगळे प्रत्यक्षात सक्सेस पण केले. म्हणजे आज पुणे शहरामध्ये जवळजवळ अडोतीस प्रकल्प आहे की जे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहे. म्हणजे हे जे बावीसशे किंवा दोन हजार मेट्रिक टन जो कचरा निर्माण होतो त्यातला आम्ही अकराशे एकाहत्तर मेट्रिक टन सध्या प्रोसेस करतो. राहिला कचरा त्याच्यामध्ये रॅक पिकरकडनं जो गोळा करतो त्यातला एकशे पंच्याहत्तर ते दोनशे मेट्रिक टन हा डेली रायसिक रिसायकलला जातो. तसाच ओला कचराची प्रक्रियेसाठी आम्ही एक मोठा प्रोजेक्ट सुरू केला होता, पण तो काही कारणामुळे बंद आहे सध्या. तर मग त्याचा कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे. पण हॉटेलचे आम्ही जवळजवळ तेवीस गाड्याच्या मार्फत कचरा गोळा करतो, ओला कचरा आहे की ज्याच्यावर गॅस किंवा काही गोष्टी करू शकतो. तो आम्ही तो डायरेक्ट शेतकऱ्यांना एकशे पंचवीस ते एकशे पन्नास मेट्रिक टन डेली पाठवतो. आणि मग राहिलेला जो कचरा आहे तो साधारण पाचशे ते सातशे मेट्रिक टन हा आपल्या उर्वरित सध्या येतो. आमचे आयुक्त नवीन आल्यानंतर एक थोडंसं आम्ही अजून प्रोॲक्टिव्ह भूमिका घेतली. जवळजवळ सातशे एक्केचाळीस अधिकारी गेले दोन महिने दररोज डेली सकाळी सहा साडेसहा ते साडेआठ हे आरोग्य कर्मचाऱ्यावर फील्डवर असतात आणि ते नगरसेवकांच्या बरोबर पण राऊंड घेतात. आणि आम्ही इंटरनल ॲप तयार केले. पूर्वी नागरिक तक्रार करायचे, आता वैभव आहे इथे, वैभवांचे बऱ्याचदा आम्ही इथे मिटिंग्स घेतलेल्या आहे. मी झोनल कमिशनर म्हणून पण इथं काम केलेलं आहे. तर नागरिकांच्या अनेक तक्रारी असायच्या, पण आता आमचेच अधिकारी साईट व्हिजिट करून त्याच्या तक्रारी नोंदवतात आणि आम्हीच त्या क्लिअर करतो. अशी परिस्थिती आता आहे. आम्ही तेरा पॅरामीटर केलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये ऑन the spot photo काढून ते इमिजिएट आमच्या लोड केले जातात वेबसाईटला आणि आमच्या माणसाला ते कळतात, आमचा माणूस ते जाऊन ते काम करतो.